असा राजा पुन्हा होणे शक्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज. शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहायची सवय होती. या डायरीचे नाव शाहिस्ते खान बुर्जी असे आहे. त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्याने नमूद केलेला आहे. याच बुर्जीत खानानं आणखी एक रोमांचक घटना नमूद केली आहे. तो असं लिहितो, शिवराय तुफानी वाऱ्यासारखे आले आणि हल्ला करून लाल महालातून निघून गेले. त्यावेळी लाल महालात एकच गोंधळ उडाला होता. काही वेळाने गोंधळ थांबला. त्यानंतर शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान, मेरी बेटी लापता है. मुझे लगता है शिवा के आदमी उसे उठाकर ले गए. भाईजान. महाराजांनी लाल महालात शाहिस्ते खानाची बोटे छाटली होती. त्यावेळी आपली बोटं छाटलेल्या शाहिस्ते खान हास्य करत म्हणाला, शिवाजी राजांची माणसं तिला पळवणार नाहीतच, पण जरी त्यांनी पळवली असली तरी बेफिकर राहा, कारण तो शिवाजी राजा पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. बघा, दुश्मनालाही आपल्या महाराजांच्या चारित्र्यावर किती विश्वास होता. नंतर पुन्हा लाल महालात शोधाशोध केल्यानंतर लक्षात आले की ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या संपूर्ण भारतीय समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय शंभूराजे. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानाच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये आदर्श राजे छत्रपतींचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आपलंच दुर्दैव की आपल्याकडे छत्रपती शिवरायांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातो किंवा तो प्रत्यक्ष रूपात पुढे आणला जात नाही. गर्व आहे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यासाठी लढले, आपले स्वराज्य असावे यासाठी झटले. छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानांच्या विरोधात मुळीच नव्हते, हे काही गोष्टींवरून सिद्ध होते, जसे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदलाचा प्रमुख कोण होता? सिद्दी हिलाल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान.
छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला कोण होता? मदारी मेहतर. छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील काझी हैदर. छत्रपती शिवाजी महाराजांची एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात, तर छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असू शकतात काय? छत्रपती शिवाजी महाराजांचे एकतीस अंगरक्षक होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळले नाही. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जातीभेद केला नाही. त्यांच्या सैन्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते, बारा बलुतेदारीचे लोक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार काम दिले, कोणताही भेदभाव केला नाही. हा इतिहास जर समाजापुढे गेला तर या देशात सामाजिक दुरी निश्चित नाहीशी होईल. अफजल खानाला मारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. तेव्हा जिजाऊने विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उत्तरले, मासाहेब, अफजल खान मारला गेला. तेव्हा जिजाऊंनी विचारले, त्याचे प्रेत कुठे आहे? महाराज उत्तरले, प्रतापगडच्या पायथ्याशी. तेव्हा मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, शिवबा, अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते. अफजल खान संपला, आता वैरही संपले. तुझ्या राज्यात कोणाच्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे स्मारक बांध. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या प्रेताचे प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले. तेथे त्याची कबर बांधली. जय जिजाऊ, जय शिवराय. सोळाव्या शतकात शिवनेरी गडावर एक तारा चमकला. मासाहेब जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. पुढे हा सिंह रयतेचा वाली झाला, रयतेचा रक्षक झाला. त्यांच्या हातून उत्कृष्ट असा महाराष्ट्र घडला. कृपा करून हा आपल्या छत्रपती राजांचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कुठले धर्माविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता.
सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की असे महान राजे पुन्हा होणे नाही. छत्रपती शिवाजी महाराज खरोखरच सिंहासारखेच राजे होते आणि त्यांचा पुत्र धर्मवीर संभाजी महाराज हे त्यांचे छावा होते. संभाजी महाराज धर्माचे रक्षक होते. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यासाठी लढले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या स्वराज्यासाठी आपला देह त्याग केला, औरंगजेबाचा अमानुष छळ सहन केला, पण ते त्याच्यापुढे झुकले नाही. अभिमान बाळगा, अशा शूरवीरांच्या भूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे. त्यांचा आदर्श सदैव आपल्या डोळ्यांपुढे असलाच पाहिजे. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.